दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांचे आता बॉलिवूड हिंदी चित्रपट लोरी म्युझिक दिग्दर्शनात पदार्पण. लोरी हिंदी बॉलिवूड चित्रपटाचे संगीत दिग्दर्शक म्हणून अल्ताफ शेख आणि सुधीर कुमार करणार एकत्र काम. लोरी हिंदी बॉलिवूड सिनेमा 3 मेला जवळच्या सिनेमागृहात होणार प्रदर्शित. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, TV4 Marathi न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे पिंपरी चिंचवड प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. सुप्रसिद्ध युवा चित्रपट दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख हे लेखन, दिग्दर्शन, गीतकार या पाठोपाठ आता म्युझिक दिग्दर्शक या नव्या रूपाने आपल्यासमोर येत आहेत. तशी त्यांनी फेसबुक आणि इंस्टाग्रामवर त्याबाबत पोस्ट देखील केली आहे. अल्ताफ शेख यांच्या 2018मध्ये रिलीज झालेला वेडा बी अप या सिनेमातील हे माझे दुर्वेश बाबा या गाण्याची चक्क वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद देखील झाली आहे. त्यांनी आगामी हिंदी चित्रपट लोरीचे गीतलेखन केले असून या चित्रपटाचे संगीत दिग्दर्शन अल्ताफ शेख यांच्यासोबत लखनौचे सुधीर कुमार हजेरी या दोघांनी मिळून सांभाळले आहे. प्रसिद्ध गायक सुरेश वाडकर, उर्मिला धनगर, स्वप्नील बांदोडकर, प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड यांनी या चित्रपटाची गाणी गायली आहेत. ओम साईराम क्रिएटिव्ह वर्ल्ड प्रस्तुत या चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर असून दिग्दर्शन राजू रेवणकर यांचे आहे. याचबरोबर DOP Kumar Dongre, Panti Patel, Rajkumar, Ali Shaikh, Shan Kakkar, Ranjit Das, Abhilasha Dhaira, Pratibha Shimpi, Aarti Shinde तर art Raju Mali, makeup Ketan, costume Sangeeta Chaure आणि Aarti Patil Kulkarni, line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodke, Abhishek Chaure, Harsh Raje तसेच मेकअप डिपार्टमेंट किरण सिद्दीकी आहेत. तर हिंदी आणि मराठीतील अनेक कलाकार या चित्रपटाचा एक भाग आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा TV4 Marathi news.